सगळे अधिकारी मंडळी काम करत असतात. मी सगळ्यांचा मनापासून आभार व्यक्त करतो. माझ्या पत्रकार मित्रांचाही मनापासून आभार व्यक्त करतो की आपण एवढा वेळ या ठिकाणी उपस्थित राहिलात. निश्चितपणे तुमच्याबरोबर संवाद साधायला आम्हाला आनंद होईल आणि भविष्यामध्ये असेच दरबार, मला तर असं वाटतं की आम्हाला दरबार भरवायची संधीच तुम्ही देऊ नका. दरबार न भरवता जर अधिकाऱ्यांनी सगळ्या सर्वसामान्य जनतेची कामं वेळेवर केली तर आम्हाला काय दरबार 5-5 6-6 तास खर्च करायला वेळ पण नाहीये तेवढा. त्यामुळे आमच्याकडे लोकांच्या तक्रारी येता कामा नये याची जबाबदारी अधिकारी मंडळींनी घ्यावी अशी विनंती करतो. ज्यांचं नाव घ्यायचं राहिलं असेल त्यांना, मला ज्यांनी चिठ्ठी लिहून दिली ती चुकी माझी नाही, त्यांची चुकी म्हणून ज्यांनी नावं लिहून दिली त्यांना पकडा, जर काही कोणाची नावं उरली असेल तर. त्यामुळे परत एकदा आपल्या सगळ्यांचं मनापासून आभार.
आदरणीय साहेब, सरजी नमस्कार. सर, तर मी विनंती करते साहेब आपणास, आदरणीय वनमाने साहेब, जिल्हा क्रीडा अधिकारी, आपण पुढे यावं. आदरणीय पाटील साहेब, स्वागत आणि सन्मान करूया, अभिनंदन करूया आणि पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देऊया. चिरंजीव रुद्रांश बाळासाहेब पाटील.
पुढल्या वेळेस आम्हाला भेटायला घेऊन जायला सांगा.
वन विभाग.
इकडे कशाला आला? पालघर वसई विरारला.
RTO Vasai, RTO Vasai.
आता ठीक आहे, आम्ही तर आताच बघणार तर आताच पे लागणार. आता आपण नवीन घेतोय ना, डिक्लेअर केलं ना आज मी. हा, अच्छा, वसई.
त्या जागेवर ट्रॅकसह एका चांगल्या इमारतीचं मस्तपैकी आर्किटेक्ट अपॉइंट करून डिझाईन केलं आणि तुम्ही पहिल्या आठवड्यामध्ये मला तुमचं एस्टिमेट आणि हे सादर करा. मी फंड्स वगैरे अवेलेबल करून PWDच्या लोकांना सांगतो की ते ताबडतोब ते करतात. थोडासा उशीर होईल पण लवकरात लवकर काम होऊन जाईल, बरोबर? आणि तुमची यांचे एक नारळ यांच्यासाठी ठेवा. हा?
PWD Palghar.
घ्या. त्या व्यतिरिक्त कोणी जर जास्त पैसे घेत असेल, तुमच्याकडे एकही तक्रार आहे, ताबडतोब आजच्या आज FIR दाखल करायला सांगतो. कोणी असू द्या, तो आहे का तुमच्याकडे? मग हे तोंडी बोलता पण लेखी असं ह्या ह्या बरोबर आहे, हे मी मान्य करतो. पण असे कसं आहे, हवेमध्ये काही आपण आरोप करण्यापेक्षा एक्झॅक्ट जर असेल ना तर चुकीचं जर बेकायदा होत असेल मी सहन करणार नाही. त्यामुळे कुणीही असू देतो बायकालाल, त्याच्यावर गुन्हा ताबडतोब आजच्या आज दाखल करायला लावतो. मला फक्त पुरावा द्या, ठीक आहे? आणि हे मी लगेच हे
नोंद वसईमध्ये नाही आहे, गाडी घेऊन ठाण्याला जावं लागतं.
ते करायला लावतो. हे काही तुमच्याकडे टेक्निकल इश्यू वगैरे असतील, मला मेसेज परवा संध्याकाळपर्यंत आला पाहिजे.
आहे म्हणजे मालकी हक्काची जागा असून ते
FSI झाला ना वापरून सर. FSI building मोठी बनवली आहे विदाऊट
आणि ते पण अगदी सेंटरला जागा आहे ती.
सगळे आम्ही
साहेब, आमचं म्हणणं काय आहे, ऑलरेडी तो रस्ता आहे, तो रस्ता आहे ना, त्यांना मी हजार वेळा सांगितलंय, आम्ही कॉन्ट्रीब्युशन करतो, म्हणजे मच्छीमार मध्यवर्ती संघ कॉन्ट्रीब्युशन करतं आणि मुद्रा ह्याची जी सोसायटी आहे ते कॉन्ट्रीब्युशन, दोन्ही कॉन्ट्रीब्युशन आपण रस्ता करूया.
नगर परिषद असताना सर जनता कशाला
असं माझं, पण नगर परिषद जागाच नाही ना.
आपण एक काम करूया, ह्या विषयावर ना, हा विषय इकडे भांडून सुटणार नाही. या विषयासाठी स्वतंत्र आपण सुनावणी ठेवू. ठीक आहे, मी सुनावणी गावाखेड्यात घेऊन जायला लागतात आणि ते रस्ते असे आहेत की रस्ते आहेत की काय शेतावर उलट शेतात चालू शकतात. आम्ही काही एसट्या बंद केल्या तुमच्या रस्त्यांमुळे, ठीक आहे. ते आता बाकी तो राज्याचा विषय आहे, पण तुम्ही निदान यांचा तरी रस्ता बनवून द्या.